धुळे तालुक्यातील अजंग या ठिकाणी असलेल्या नेताजी पॉलिटेक्निक कॉलेज ऑफ फार्मसीचे संस्थापक अध्यक्ष तथा प्राचार्य चारुल सुराणा आणि त्यांच्या पत्नी स्नेहा सुराणा यांच्या वाढदिवसानिमित्तानं पंधरा आणि सोळा मार्च दरम्यान मोफत blood sugar, weight loss therapy, कांस्य थाळी थेरपी आणि ब्लड सर्क्युलेशन कॅम्पचं आयोजन करण्यात आलंय. धुळ्यातील नेताजी पॉलिटेक्निक कॉलेज या ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेदरम्यान हे शिबिर राबवलं जाणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी आयोजकांकडून करण्यात आलंय.
आज Netaji Subhashchandra Bose education trust, Netaji polytechnic college Netaji polytechnic college आणि होरायझन इंटरनॅशनल स्कूल दरवर्षाप्रमाणे मागच्या वर्षी आम्ही दंत तपासणीचा शिबिर होता, त्याच्या त्याच्यानंतर डोळे तपासणीचा शिबिर होता. असे दरवर्षी एक नवीन शिबिर आम्ही घेत असतो. आजूबाजूच्या अजंग जो एक रिमोट एरिया आहे, एक खेडेगाव आहे, या भागामध्ये आजूबाजूचे बावीस खेड्याच्या लोकांसाठी आपण हा शिबिर आयोजित केलेला आहे. काही विद्यार्थी आहे माझ्या कॉलेजचे, त्यांच्यासाठी शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये म्हणजे जसं कांस्य थाळी आहे, त्याच्यानंतर बॉडी मसाज चेअर आहे, त्याच्यानंतर blood circulation blood circulation machine आहे. असे चार पाच मशीन ठाकूर सरांनी आमच्यासाठी अवेलेबल करून दिलेले आहे. तर या शिबिराचं महत्त्व म्हणजे आपल्याला समाजाला काही देणं आहे. हा शिबिर मोफत असल्या कारणाने मोफत आहे आणि समाजाला काही देणं आहे व काही पालक माझ्यावर विश्वास ठेवून इथं पॉलिटेक्निक कॉलेजला प्रवेश घेतात, फार्मसीला घेतात, इंग्लिश मिडियमला घेतात आणि समाजाला आपलं काही देणं लागतं. माझा वाढदिवसही आहे. मला म्हणजे खरं तर वाढदिवस लहानपणापासूनच वाढदिवस खूप चांगल्या पद्धतीने आणि कोणी उत्साह करो ना करो, पण मी दिवसभर उत्साहाने हा वाढदिवस साजरा करतो. सोळा तारखेला माझ्या मिसेस स्नेहा सुराणा यांचाही म्हणजे उद्याच्या दिवशी यांचाही वाढदिवस आहे. तर हा शिबिर एक दिवसासाठी नाही, तर हा शिबिर दोन दिवसासाठी घेण्यात आलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा मी तर म्हणतो आज जितकी गर्दी आहे त्याच्यापेक्षा दुसऱ्या दिवशीसुद्धा डबल गर्दी हो. मग त्याच्यासोबत आपण इंजिनिअरिंग प्रोजेक्ट्स पण प्रोजेक्ट पण घेतलेले, म्हणजे आपल्या पॉलिटेक्निक कॉलेज असल्या कारणाने इथं इंजिनिअरिंग जे प्रोजेक्ट्स आहे त्या प्रोजेक्टचा आपण वर्कशॉप घेतलेला आहे. एक ई बाईक आम्ही तयार केलेली आहे. त्या ई बाईक ई बाईकचा डेमोही आपण थोड्या वेळात देणार. राजपूत सर आहे, त्यांच्या मदतीने ती ई बाईक आम्ही तयार केली, ते विद्यार्थ्यांना प्रोजेक्ट म्हणून तीही सुपूर्द करणार आहे. तर या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी दोन दिवस चालणार आहे. मी जे जे व्हिडिओ बघतील किंवा ज्यांच्यापर्यंत ही न्यूज पोचेल त्यांना मी सांगतो, उद्याही या तुम्ही आणि दहा बारा पन्नास पंचवीस शंभर जितके लोकांना जमेल तितक्या सगळ्यांना घेऊन या आणि आम्ही जे उपक्रम राबवतो आहे तो उप उपक्रमाचा फायदा जास्तीत जास्त लोकांना व्हावं ही मी इच्छा व्यक्त करतो.
सालाबादाप्रमाणे कॉलेजचे जे काही चेअरमन आहेत आणि मॅडम आहेत, चारुल सुराणा सर असतील, हे दरवर्षी कॅम्प राबवित असतात आपल्या वाढदिवसानिमित्त. बरेच लोक असतात की वाढदिवसाच्या निमित्ताने मोठी बॅनरबाजी करून बराचसा खर्च करत असतात, परंतु आपल्या कॉलेजचे काही जे चेअरमन आहेत आणि आपल्या गावात त्यांची एक जबाबदारी म्हणून ते दरवर्षी काही ना काही राबवत असतात उपक्रम. मागच्या वर्षी वेगवेगळे शिबिर राबवले होते. यावर्षी सरांचा एक विचार होता की लोकांसाठी, नागरिकांसाठी काहीतरी वेगळं शिबिर राबवलं गेलं पाहिजे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जी काही थेरपी, कास्य थेरपीचं त्यांनी आज शिबिर राबवलं आहे. कास्य थेरपी थोडी माहिती सांगतो की पूर्वीच्या काळी आपल्याला माहीत असेल, कास्य वाटीने पायाला घर्षण केलं का उष्णता वगैरे काढली जायची आणि त्यानुसार बरं वाटायचं की उष्णता निघाली, आपल्या शरीरातलं जे काही विष असेल, टॉक्सिन्स असेल, ते पायाच्या माध्यमातून बाहेर निघत होतं. त्याबरोबर वजन कमी करणं, त्याच्यानंतर खुर्ची जीच्या बॉडी मसाज होतो खुर्चीवरनं, असे वेगवेगळे सेटअप सरांच्या डोक्यात होते की काहीतरी केलं गेलं पाहिजे. आणि आज वाढदिवसानिमित्त आपण सगळे लोक इथं आलात, या शिबिराचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. तुमच्यासाठी सर्वांसाठी हा शिबिर मोफत आहे, सगळ्यात महत्त्वाचा. दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम होत राहतात. आज जे काही एक कास्य थेरपीचं शिबिर आहे, हे वेगळं शिबिर आहे तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी वेगळा काहीतरी उपक्रम आहे. नेहमी दातांची, डोळ्यांची तपासणी असेल, कानांची तपासणी असेल, असे शिबिर केले जातात. पण सरांच्या डोक्यात एक वेगळं होतं की ह्या वर्षी काहीतरी आपल्या जवळपास जे काही वीस बावीस खेडे आहेत या ग्रामीण भागातील लोकांसाठी वेगळं काहीतरी आपण दिलं गेलं पाहिजे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवला आणि त्यांनी चारुल सरांनी हा जो काही आज शिबिरचं उद्घाटन केलेलं आहे, त्यासाठी मी आमच्या चॅनलच्या टीमच्या वतीनं, आमच्या संस्थेच्या वतीनं आणि सगळ्यांच्या वतीने मी चारुल सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
दरम्यान शिबिराच्या पहिल्या काही तासातच अजंग गावातील परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावली. यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या ई बाईक्सचं प्रात्यक्षिक देखील सादर करण्यात आलं. यामुळे विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला चालना मिळणार असल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आलंय. नेताजी कॉलेज ऑफ फार्मसीचे संस्थापक अध्यक्ष तथा प्राचार्य चारुल सुराणा, होरायझन इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्नेहा सुराणा, जयेश भट, प्रतीक्षा वाघ, अर्जुन पाटील, विशाल ठाकूर, सुषमा पाटील, संगीता निकम, दिव्या भदाने यांसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि अजंग गावातील ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.